तर आजच्या अध्यक्षपदाची निवड आमच्या कार्यक्रमाच्या सुलोचना रघुनाथ माळी यांची निवड केलेली आहे. तर त्यांनी या विनंतीला मान देऊन व्यासपीठावर यावे अशी मी विनंती करते.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे गुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू.
व्यासपीठावर बसलेल्या सर्व महिलांचं असं म्हणणं आहे की तू त्या सावित्रीबाई फुले यांची एक ओवी म्हण. उशीर तर झालाच आहे, सर्वांनी एक ओवी थोडक्यात मी बोलते. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढिली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग ध्येयाला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडानी अडविले, धीरानी तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी ओवी गायली मोठ्या ग मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अनाथनी अबलांचे मायबाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा त्यात नित्य वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात तेजाने तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुणी वसा तू घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन. सर्वांनी समूहाच्या टाळ्या द्यायच्या.
महापूजा मालदोली वरचीवाडीमध्ये आयोजित केलेले आहे हौशी कला मंडळाने. तसेच पूजेच्याच निमित्ताने महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निमंत्रणाप्रमाणे आपण सर्व महिला उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा तसेच व्यासपीठवरील सर्व महिला मंडळांच्या अध्यक्षा, आपण दूरहून इथपर्यंत आलेल्या आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. या गावचे सुपुत्र सन्माननीय माळी साहेब त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. हळदी कुंकू म्हटलं की आपण सर्व महिला वेळात वेळ काढून इथपर्यंत आलं, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरोखर आपण सर्व स्त्रिया आहात, तर स्त्री म्हणजे काय आहे, स्त्रीच्या अंगामध्ये गुण कसले असले असावे हे आपल्याला प्रत्येकीला कळलं पाहिजे. असं म्हणतात की एका एका मुलाने आईला विचारलं, अगं आई मला तुझे उपकार फेडायचे आहेत. पण आई म्हणाली, अरे बाळा, आईचे उपकार कधी फेडताच येत नाही. किती जरी फेडण्याचा प्रयत्न केला ना तरी आईचे उपकार कधी फेडताच येत नाही. तरी सुद्धा त्या बाळाने हट्ट केला की नाही आई, काही झालं तरी मला तुझे उपकार फेडायचे आहेत. आई म्हणाली, अरे बाळा, तुझा हट्टच आहे तर मग ठीक आहे, तू आजच्यापासूनच सुरुवात कर माझे उपकार फेडण्यासाठी. मग आई म्हणाली, अरे बाळा चल मग आजच आपण सुरुवात करूया. बाळाला बरं वाटलं की चला मला आईचे उपकार फेडण्याचा तरी आनंद मिळाला. मग बाळाने सांगितलं की आई मी आज काय करू? आईने सांगितलं, बाळा फक्त एवढंच कर, आज रात्री तू माझ्या पुढ्यात येऊन झोप. बाळ म्हणाला ठीक आहे. जेवण झालं, बिछाणा झालं. त्याच्यानंतर माई लेकरांचं जेवणानंतर त्यांचं अंथरुणावर पडले. अर्धा तासाने पूर्ण माई लेकरं दोघंही झोपून गेले. दहा मिनिटाने आई उठली. आई उठली, बाळाला म्हणाली, अरे बाळा मला तहान लागले, मला पाणी आणून देतोस का रे? बाळ म्हणाला ठीक आहे आई, तुला तहान लागले तर मी पाणी आणून देतो. बाळ गेला, ओट्यावरती गेला, त्याने ग्लासातून पाणी आणलं, आईला पाणी दिलं. आई पाणी प्यायल्यासारखं तोंडाला फक्त ग्लास लावलं आणि पाणी बाळाच्या अंथरुणात ओतलं. महिला माझ्या महिलांना विनंती आहे की व्यवस्थित ऐका. बाळाने आईला पाणी आणून दिलं, आईने पाणी न पिता फक्त ग्लास तोंडाला लावला आणि बाळाच्या अंथरुणात पाणी ओतलं. पुन्हा दहा मिनिटांनी आई जागी झाली. आईने परत सांगितलं, बाळा मला परत तहान लागले, मला पाणी आणून देतोस का रे? बाळ म्हणाला ठीक आहे आई. मग बाळ परत ओट्यावरती गेलं, परत पाणी आणलं, आईला पाणी दिलं. आई पाणी न पिता पुन्हा आणखी ग्लास आईने बाळाच्या अंथरुणात ओतलं. आणि तिसऱ्या वेळेला सुद्धा आई दोन तासाने उठली. बाळाला म्हणाली, अरे बाळा मला अजून तहान लागले, मला अजून पाणी आणून देतोस का? आई बाळ म्हणाला ठीक आहे, मी तुला पाणी आणून देतो. बाळ ओट्यावरती गेलं, पाणी आणलं, बाळ बाळाने आईला पाणी दिलं. आईने पाणी न पिता बाळाच्या अंथरुणात ओतलं. असं तीन वेळा केलं. मग आईला असं वाटलं की बाळाच्या अंथरुणात पाणी ओतलं. थोड्या वेळाने बाळ ओरडला. आईला म्हणाला, अगं आई तू माझं अंथरूण भिजवलं. असं ओरडल्यानंतर आई बाळाला म्हणाले, अरे तू मला ओरडलं, तुझं एक दिवस अंथरूण भिजला तर तू खरोखर जेव्हा मी जेव्हा तू माझ्या पोटात होतास तेव्हा नऊ महिने तुला सांभाळलं. त्यानंतर जेव्हा जन्माला आलं तिथपासून नऊ वर्षाचं होईपर्यंत तू माझं अंथरूण भिजवलं, पण मी तुला कधीच ओरडलं नाही, तुला कधी ओरडलं नाही. तुला बिछाना कोरडा करून त्या बिछाण्यावरती मी तुला झोपवत होते, पण मी ओरडलं नाही. आणि एक दिवस जरी तू माझा मी तुझं अंथरूण भिजवलं तर तू मला एवढं ओरडलं, मला वाईट वाटलं रे बाळा, असं कधी ओरडू नकोस. आई म्हणाली. त्याच्यानंतर बाळ म्हणालं की आई मला खरोखर नाही की तुझे उपकार फेडता येत, मी प्रयत्न केला फेडण्याचा पण नाही फेडता येत. आईला ऐकून मला असं वाटलं की बाळा, मी तुला आधीच सांगितलं होतं की आईचे उपकार कधी फिटत नाही, तू जरी फेडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा फिटणार नाही. बाळाला ऐकूनच थोडंसं वेगळं वाटलं. आपल्या मला एवढं.